नमस्कार शेतकरी दादा, अ, नाव सांगा आपलं.
नमस्कार. रामकृष्ण बाबूलाल पाटील, पहान,
अ, पहान, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव, खानदेश.
पाचोरा,
मोबाईल नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव एकोणऐंशी चाळीस तेहतीस तेरा.
अ, कोणतं कारलं लावलेलं आहे आपण?
ईशान सीडचं, सन ॲग्रोचं.
सन सन ॲग्री इंडस्ट्री छत्रपती संभाजीनगरचा ईशान.
हो, ईशान.
तर सध्या तोडा सुरू आहे. ही क्वालिटी बघा.
हो,
अ, किती माल निघतो दादा?
ते सत्तावीस पाकिट लावलेले आहे, ऐंशी पंच्याऐंशी कॅरेट निघत आहे, दहा क्विंटल.
हां हां दहा क्विंटल, ऐंशी पंच्याऐंशी कॅरेट.
हो
अरे वा, सत्तावीस पॅकेट लावलेले आहेत आपण.
हो हो.
बर बर बर. कारलं लागवड कधी केलं होतं?
पंधरा फेब्रुवारी,
पंधरा फेब्रुवारीला. अं, कितवा चौथा तोडा सुरू आहे ना?
चौथा तोडा आहे.
बर बर बर. कसं वाटलं वाटलं ईशान?
मस्त वाटलं.
हां, फळ बघा.
हे हां, फळ बघा.
हां, आणि अं, हे भुरी आणि बाकी अं, ब- रोगांना कसं वाटलं?
ते बाकीच्या पिकांचे बाकीच्या कारल्यापेक्षा हे चांगलं वाटतंय मला रोगाला.
हां हां. तुम्ही दरवर्षी कार कारले लागवड करता आणि खूप मोठ्या प्रमाणात लागवड करता.
हो हो, दरवर्षी लागवड करतो. हो.
बाकी कारल्यांपेक्षा ईशानमध्ये काय काय फरक जाणवले?
रोगाला ब हां, कमी बळी पडतं.
कमी प्रमाणात बळी पडतं. हां हां. आणि
भुरी गिरी काही एवढी येत नाही त्याच्यावर.
अच्छा अच्छा. आणि हे काटेरी फळ असल्यामुळे लांबच्या वाहतुकीला एकदम हे होतं, बरोबर आहे.
हा, हो हो, बरोबर.
लांबची वाहतूक करण्यासाठी सर्वात सहनशील कारला आहे.
हां हां, आणि फळ पण मोठं आहे त्याचे.
फळ मोठे आहेत, त्यामुळे वजन पण मिळतं.
हो, वजन चांगलं आहे.
अच्छा अच्छा. म लांबच्या वाहतुकीला टिक टिकणारं वाहन आहे ईशान, बरोबर आहे.
हो हो,
बरं बरं बरं. आणि अं, हा प्लॉट बघा पूर्ण सत्तावीस पॅकेटचा. ईशान क म्हणजे बाकी शेतकऱ्यांनी लावण्याबद्दल काय सांगाल काका?
हेच लावायला सांगेन मी.
हां हां.
हो, हेच लावा बुवा, चांगलं आहे शेतकऱ्याला मस्त.
म्हणजे आवडलं कारलं? हां हां. हम्म, हम्म.
इतर वाहनांपेक्षा हे चांगलं वाहन आहे
अच्छा. आणि हे बघा कारले एकदम जवळजवळ आणि खूप प्रमाणात.
हे.
हे बघा कारल्यांची संख्या एक दोन तीन चार पाच सहा, एकदम जवळ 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 कारले. हे बघा. चालतं काका, बाकी शेतकऱ्यांनी ईशान लावायला पाहिजे.
हो, ला ईशानच लावायला पाहिजे.
एकदा आपला मोबाईल नंबर सांगा परत.
पंच्याण्णव एकोणऐंशी चाळीस तेहतीस तेरा.
आता तुम्ही लगेच या बाजूच्या क्षेत्रात क- किती लावणार आहेत?
हो, हे इथंच लावायचं ना, तीस पाकिट लावायचं आहे ईशानच.
कोणतं लावणार आहेत? ईशानच का बरं?
हो, ते मला चांगलं वाटलं म्हणून.
बरं बरं बरं. बाकी शेतकऱ्यांनी बिंदास्त ईशान लावायला पाहिजे.
हो हो, धन्यवाद.
चालतं, धन्यवाद काका.